नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, बळीराज्य यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका नवीन ॲपबद्दल माहिती घेणार आहोत, जे आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये असणे खूप गरजेचं आहे. या ॲपमध्ये आपल्याला सर्व प्रकारची शेतीविषयीची माहिती, योजनांची माहिती आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये हे app जरूर डाउनलोड करा. मित्रांनो, या ॲपबद्दल आपण माहिती घेणार आहोत. या ॲपची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तसंच आपल्या मित्रांनी जर आपल्याला शेअर केली असेल व्हॉट्सअपवरून, आपण त्या लिंकवर क्लिक करून आपण तो app डाउनलोड करू शकतो. आपल्याला प्ले स्टोअरवर जाऊन जरी आपण Gramsetoo नाव टाकलं तरी सुद्धा आपण ते त्या ठिकाणून सुद्धा इन्स्टॉल करू शकतो. तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. जर आपल्या मित्रांनी जर आपल्याला जर ॲपची लिंक पाठवली असेल तर अशा प्रकारचे आपल्याला दिसेल. त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इन्स्टॉलवर क्लिक करून आपल्याला ते app आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. या ॲपमध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या न्यूज, तसंच आपल्याला नवीन योजना, जे आपण शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करतो, तर प्रगतशील शेतकऱ्यांचे प्रयोगसुद्धा आपल्याला या ॲपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला लॉग इनचं ऑप्शन दिसत आहे. त्या लॉग इनच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे, जो आपण रेग्युलर वापरतो, तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण हे क्लिक करू त्यानंतर आपल्याला एक OTP येईल. OTP येऊन आपल्याला एक नवीन इंटरफेस समोर येईल. त्यामध्ये आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID आहे. ईमेल ID जरी नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर महाराष्ट्र निवडायचं आहे राज्य. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपण ज्या तालुक्यातून येतो ते तालुका आणि त्यानंतर आपलं गाव. हे सगळं निवडल्यानंतर आपल्याला जो OTP आलेला आहे तो OTP या ठिकाणी नमूद करायचा आहे. हा OTP टाकल्यानंतर ॲग्री या बटनावर क्लिक करून रजिस्ट्रेशन पूर्ण झालं. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. यानंतर जर आपल्याला एखाद्या मित्रांना इन्व्हाइट करायचं असेल तर आपल्याला इन्व्हाइटवर जायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक इन्व्हाइटचं ऑप्शन, जे आपल्या मोबाईलमधून आपल्या कॉन्टॅक्ट लिस्टमधून सुद्धा आपण इन्व्हाइट करू शकतो किंवा आपण डायरेक्टली मोबाईल नंबर टाकून सुद्धा आपण त्या आपल्या मित्राला इन्व्हाइट करू शकतो.